आई बी एक काम करते न लोटते, एक काम करते न लोटते. थोडीशी कामही नाही करू लागत मले. आई, अ आई.
काय झालं हो नेहा, काय म्हणता आता?
आई, थोडीशी मले पालक साफ करून देता काय? लेकरासाठी भजे बनवतो म्हटलं मी. लेकरं भजे भजे म्हणून राहिले, पालकचे भजे म्हणून राहिले, तर डब्यावर बनवून देतो म्हटलं मी. तर घे बरं, साफ कर बरं लवकर लवकर. तोपर्यंत मी आंघोळ आंघोळ करून देतो त्याची आणि शाळेची तयारी करून देतो.
बरं आण.
हो, इथं बाजीवर ठेवतो, तू पटकन साफ करा, टाइम नको लावजो, नाही तर मग शाळेत जावाले उशीर होईन.
काय हो तू बी लोटाव तर लोटू नाही देत, एक एक काम सांगत सांगत सकाळपासून. हा लसण शिलून दे, तिथं झाडू लाव, पोछा लाव. हा उठली तेव्हापासून सगळे कामं मलाच सांगून राहिली तू. अन तू काय माहित कोणते कामं करून राहिली तर घरातल्या घरात.
अमाय, तर मी घरातले कामं नाही करून राहिली काय? किचन साफ करणं, गॅस ओटा पुसणं, हा बाकीचे कामं करून राहिली ना मी. 8 दिवस तिकडे राहिलो गावाले, तिकडे धिंगाणा करून ठेवला यायनं. कपडे कुठं, टावेल कुठं, बेडशीट कशी, हा पूर्ण घर झटक झुटक करतो ना मी चांगल्यानं साफसफाई. आलो तेव्हापासून करतो करतो म्हणतो घराची साफसफाई, पण मीच थकली होती तर घरची साफसफाई काही केलीच नाही. आता आज करूनच टाकतो, करतो करतो म्हणतो पण राहूनच राहून राहिलं ते.
बरं आणून दे ना मग, वाटी आणून दे, करतो मी पालक साफ.
हो, लवकर करतो थोडेसे.
अशी कशी साफसफाई करून राहिली हे? आता याले कितीक दिवस झाले, 3-4 दिवस झाले असन, आणि हिची अशी कशी साफसफाई चालू आहे बापा?
घे आई, लवकर लवकर करजो हा थोडेसे.
हो हो, लवकर लवकर नाही तर काय मग, आता मशीन आहे काय माझ्याजवळ बापा, करतो आता. दे आणि इथं ठेव कटोर.
हो. आई, झाली काय पालक साफ?
व्हायचीच थाय व, करून राहिली आता. थांब ना, धीरही नाही काय तुले? हा धीरही नाही काय? 10 मिनिट थांब ना, करून देतो.
आई, एक काम कर, ते पालक वालक राहू दे आता, होते म्हटलं कामापुरतं, जेवढे भजे होईन तेवढे भजे बनवून देतो. फक्त एक काम करतो, पाणी आणून दे मले. घरासमोर नळ आहे ना, तिथूनच पाणी घेऊन ये दोन गुंड.
काऊन दोन गुंड? पाणी नाही भरलं काय आज?
नाही नाही, आज प्याचं पाणीच नाही भरलं. आज लवकर नळ आले होते, 6 वाजताच आले होते बापा. एवढ्या सकाळी सकाळी उठणं नाही होत, 7 वाजता उठतो मी, तर त्याच्यानं प्याचं पाणी भरलंच नाही. घेऊन ये ना तू पटकन, प्याले पाहिजे आपल्याला. वापराचं तर आहे म्हणा, वापराचं की नाही भरा लागत, फक्त प्याचं पाणी घेऊन ये दोन गुंड, जास्त नको आणू.
एवढा मोठा गुंड देतं काय व? हा उचलणं होय?
जास्त भारी काय लय आई, माया पोरगच तर उचलते. हा जाय घेऊन ये, दोनच गुंडा, जास्त नको आणू. मीच गेली असते पण इकडे तयारी करून देऊन राहिली ना पोराची. अलकूचा टाइम होऊन राहिला शाळेत जावाचा, अन लेट गेला तर मास्तर अजून बोलते, त्याच्यानं म्हणून राहिले जाय ना घेऊन ये ना पाणी.
बरं बा, करून देतो, तयारी करून दे. बरोबर आहे ना, शाळेत लेकरायले लेट नाही पाठवा लागत.
हो, मलेच म्हणते रोज तुमच्या पोराले लेट पाठवता, लवकर पाठवत जा, लवकर पाठवत जा. त्याच्यानं म्हटलं लवकर पाठवतो त्याले.
बरं आण, दे गुंड माझ्याजवळ, घेऊन येतो पाणी.
आई आली काय? आली काय पाणी घेऊन? असं आहे आईचं काम, पाणी आणायला गेली तर तिथंच पक्की झाली. कोणी भेटलं असन ना गोष्टी करायला, बसली असन गोष्टी करत. लवकर ये म्हटलं तर खरंच आई टाइम लागते, स्वयंपाकाला उशीर होऊन राहिला. पोळ्या बनवून देईन, दोन पराठे देईन म्हटलं याला डब्यावर बांधून तर. आई ये ना लवकर. आई
काय होय हो नेहा, काय होय आई आई काय म्हणत?
ये ना लवकर.
बाप रे बाप, गुंड किती भारी आहे. हा लहान दे ना याच्यापेक्षा. किती भारी आहे हो या गुंड, लहान दे ना याच्यापेक्षा. हा उचलणं नाही होत ना काही नाही. एक तर माई कंबर दुखते आणि त्याच्यात एवढं मोठं भारीचं भारी देऊन राहिली मले. हा बसवशील काय जाग्यावर?
अमाय लय भारी आहे काय, माहीत तर अलक उचलून घेते, त्याच्यानं म्हटलं आणून होईन बा तू यानं. बरं ठीक आहे, दुसरं देतो, याच्यापेक्षा लहान देतो. अजून दोन गुंड घेऊन ये, झालं मग.
घेऊन जाय आता घरात.
हो हो, माझ्याजवळ दे, हे घरात नेऊन ठेवतो आणि याच्यापेक्षा लहान आहे ते आणून देतो.
हो. बापा बापा, एकाच गुंडानं पाणी घेऊन आली डोक्यावर तर डोकं तनतन करते. अन पहिले दोन गुंड अन त्याच्यावर भरणं, हा तीन तीन आणो मी डोक्यावर ठेवून, आणि ते बी विहिरीवरून पाणी भर तर काही नाही दुखे. आणि आता नाही होत बापा, आता नाही होत.
आई तुया जवळीचा दुपट्टा की दिसला काय तुला कुठं?
आता मले काय माहित हो जवळीचा दुपट्टा, मले नाही माहित बा, दिसलाही नाही मले.
काय माहित कुठं आहे काय आहे, माय बी लक्ष नाही. मले म्हणते दुपट्टा कुठं ठेवला, दुपट्टा कुठं ठेवला. आता ते कुठे ठेवून देते आणि मले विचारून राहिले दुपट्टा पाहून दे.
अव तर तू एक कामच तशी आहे मग, कोणती वस्तू कुठं ठेवून देतो तू? हा कधी खुर्चीवर ठेवशील दुपट्टा, कधी टेबलावर ठेवशील, कधी टीव्ही जवळ ठेवशील, हा कधी दारावरच टांगून ठेवून देतं. हा असं करा लागते काय? एका ठिकाणी ठेवत जाय, एखाद्या खिड्या गिड्याले टांगून, नाही तर एखाद्या खांब्याले टांगून ठेवत जाय.
आता ते दुपट्टा सांभाळत बसू काय, एवढे मोठे कामं राहते. हा ते दुपट्टाच पाहू काय मी?
पावाची गोष्ट नाही, आपण जर वस्तू एका ठिकाणी बरोबर ठेवतो तर आपल्याला पावाले टाईम नाही लागत. आपल्याला माहीत राहते एक दुपट्टा टेबलावर आहे तर आपण पटकन जातो, पटकन दुपट्टा उचलतो, आणून देतो. आता तुनं दुपट्टा कुठं ठेवला काय ठेवला आता घरभर पाहा लागन तुले, आणि टाईम बी किती जाईन मग. हा 5 मिनिटाच्या कामाले 15 मिनिट लागते म्हटलं.
बरं पाय तुम्ही दुपट्टा कुठं आहे काय आहे, जाय तू पाणी घेऊन ये. आता ह्या लहान गुंड आणून दिला तुले.
बरं दे. बापरे, कंबर कंबर होय का काय होय, वाकू नाही देत अन काही नाही. बापा बापा, सकाळपासून कामं मागं कामं चालू आहे. सकाळी उठली तर टोपलीभर भांडे घासले आणि ते थंड्या थंड्या पाण्यानं भांडे घासून झाले तर दूध आणायला गेली, तिकून आली तिनं चहा बनवून दिला, अजून लागली मग घर झाडाले. हिचं काय आहे, उठते ब्रश करते चहा पिते, मस्त चाय बिस्किट काय काय खावायचं आहे खाऊन घेते आणि बसली राहते अजून थोडा वेळ. असं नाही का पट्ट पट्ट कामं करून घ्यावं गड्या, लेकराले तर शाळेत पाठवा लागते. हा आजच जाऊन राहिला काय तो, रोजच जाऊन राहिला माहीत आहे ना तिले, तरी अशी करते. जाऊ दे आता, पाठवा नाही तर नाही पाठवा, मी चुपचाप 2 गुंड पाणी आणून देतो.
आई राहू दे म्हटलं, होते आता एवढं पाणी होते ना स्वयंपाकाले प्याले होते एवढं पाणी, ठेवून दे आता भरणं.
आणि हे तुरीच्या शेंगा बाहेर कोण आणून ठेवले?
आता लय मोठे घेऊन आलो आपण, चिमून जाईन ना, तर मी म्हटलं आता आमटी बनवून घेऊ, डब्यावर बी होते आणि आपल्यालाही होते. कामाला जातो म्हणून राहिले ते 9 वाजता, तर काढ बरं दाणे पटकन.
दाणे काढ?
हो दाणे काढ ना, लवकर लवकर काढतो थोडेसे हात उरकून, आमटी बनवून देतो म्हटलं.
आलो तेव्हापासून तुरी तुरीच तर खाणं चालू आहे व. कधी तुरीची आमटी, कधी तुरीची चटणी, कधी तुरीचे दाणे वांगे, हा तुरी तुरीच चालू आहे.
आता नवारीच्या भेटते खावाले तर खाऊन घेऊ मग. आता एवढ्याच शेंगा आहे, संपल्यावर मग कुठून आणू? अन विकत घ्याले जा तर 30 रुपये पाव आणि 40 रुपये पाव म्हणते बाजारात, महाग आहे ना तुरीच्या शेंगा. संध्याकाळी म्हटलं मस्त तुरीच्या शेंगा उकडन मीठ टाकून, तर काढ मग दाणे लवकर लवकर.
काय हो तू भल्ली भारी केस आहे खरंच सांगतो. हा तुले माहित होतं ना आज सकाळी 9 वाजता कामाले जाते, तर रात्री म्हटलं जेवण खावण केल्यावर टाइम तर राहते. हा जेवण केल्याबरोबर झोपतो काय? नाही झोपत, अर्धा घंटा तर बसलोच राहतो आपण. तेव्हा तुरीचे दाणे काढून ठेवायला पाहिजे ना, रिकामा रिकाम पण राहते तेव्हा. आता वेळेवर हे करू का ते करू, हा 10 हात राहते काय?
बरं ठीक आहे, आज संध्याकाळी काढून ठेवून देऊ मग दाणे, जेवण खाऊन झाल्यावर, नाही तर मग दुपारी. नाही नाही आई, दुपारी टाइम नाही भेटणार, आज बाहेर जाऊ ना आपण, बँकेत जायचं आहे ना आज.
बँकेत काय लेवा?
उद्याची माही किस्त आहे म्हटलं, उद्या गुरुवार आहे, उद्या पैसे भरा लागते, तर 1000 रुपये कमी पडून राहिले मले. 2000ची किस्त आहे ते 1000 रुपये आहे माझ्याजवळ, आणि यायच्या कामाचे पैसे शुक्रवारी भेटन, तर तू हे पैसे तुला वापस देऊन देईन मग शुक्रवारी. पुस्तक घेऊन आली ना तू?
हो पुस्तक तर आणलं संग, पैसे आले का नाही आले माहित नाही मले.
आले आले, आमच्या गावातल्या बाया गोष्टी करत होत्या का, आले म्हणे आमचे पैसे, आता हप्ता झाला म्हणे पैसे आले तर. तर जाऊ मग दोघी जणी संग मग, हा दुपारी जेवण खाऊन झाल्यावर मस्त 1 वाजता की जाऊ, 12-1 वाजता, अन पैसे काढणं आहे ना वापस येणं आहे.
1000 रुपये काढा लागन का 1500 काढा लागन मग?
1000 रुपयेच काढायचे आहे, 1000 रुपयेच कमी पडून राहिले मले. तू या चौकशीनं द्यायचे असन 1500 रुपये तर देऊन देजो, 500 रुपये खर्च पाण्याले मले. मले नाही, माय लेकरायले भातकं वातकं घ्याले.
बरं ठीक आहे, मागच्या महिन्यातली आहे आणि हे महिन्यातले आहे तर देऊन देईन तुले, देऊन देईन 1500 रुपये काढून, एका महिन्याचे ठेवा लागन जमा.
हो 1000 रुपये काढून देऊन देजो आणि 500 रुपये माय लेकरायले, 1500 काढून घेजो. अन हे म्हणत होती आई, माझ्याजवळ म्हटलं चिल्लर पैसे आहे नाही तिकटीले, तर तुझ्याजवळ आहे ना 100-200 रुपये?
200 कायले आहे हो आता माझ्याजवळ, 100च तर राहिले. हा तुया लेकराले तर 10 रुपये आणि 5 रुपये देऊनच राहिली मी, बिस्किट घ्याले चॉकलेट घ्याले, हा दोघाले तर देऊनच राहिली, गेले माझे 100 रुपये. आता 100 कसन 200 होते तर काहून काय म्हणतो तू?
काही नाही, तिकीट देजो ना मग, आता जाऊ येऊ तर माझ्याजवळ काहीच पैसे नाही आहे, 1 रुपया नाही आहे माझ्याजवळ, हा म्हणून म्हणून राहिली बा.
बरं ठीक आहे, हाय 100 रुपये होईन ना 100 रुपयात जाणं न येणं?
होते होते, 20 रुपये तर तिकीट आहे, जावाले 40 लागन येवाले 40 लागन आपल्या दोघी जणीले, होते 100 रुपयात जाणं येणं.
बर
काढ मग तुरीचे दाणे पटकन.
बर.
बापा पोरीच्या घरी राहत नाव सुख नाही भेटत. एक न एक काम काढतेस ना ते मायासाठी. अन तिथं गावाले तर रुपा तरी एवढे कामं नाही सांगत. कंबर दुखते, डोकं दुखते, हा पाठ दुखते, तिले माहीत आहे जास्त बसणं नाही होत, जास्त कामं नाही होत, त्याच्यानं कामं नाही सांगत मले. अन हे हा माई पोरगी असून 10-10 कामं सांगते मले. काय माहीत जवान समजते का काय समजते मले तर आता ह्या वयात. हा जास्त कामं नाही होत तरी आई हे करून घे, आई ते करून घे, कामच सांगते, खावाचं नाही विचारत. आई हे खाऊन घे, ते खाऊन घे.
आई झाले काय दाणे काढून?
काढले एवढे दाणे होईल?
होते होते. आमटी बनवाले काय एवढे मोठे दाणे लागते काय? हे दाणे तर लय झाले होते ना आमटी. मी काय म्हणतो आई, अलकुले शाळेपर्यंत नेऊन देतं काय? याची शाळा तर पाहिलीच आहे ना तू, दुसऱ्या गल्लीत आहे, माहीत आहे ना?
हो तिकडे शीतलच्या घराच्या बाजूला आहे तेच ना?
हो हो, शीतलच्या घराला लागून आहे ना तिथंच तिथं. तर नेऊन दे. आणि बाहेर बुटा याचे तर बुटं घालून दे जा.
बुटाही नाही घालून दिले काय तर?
नाही ना, मी पटकन आमटी बनवतो आणि पीठ भिजून 2-4 पोळ्या बनवून देतो म्हटलं त्याच्यासाठी. त्याचाही टाइम होऊन राहिला ना आता, 9 वाजतच आले. हा अर्धा घंटा बाकी आहे, तर आमटी पटकन बनवून देतो. जाय मग पटकन नेऊन दे, नाही तर सर अजून बोलन.
बरं नेऊन देतो. चाल रे बाबू चाल, घाल बरं बुट, कोणते बुट होय तर.
बरोबर जाजो, हा नेऊन देजो याले, आरामात जाजो, नाही तर पडशील. आई त्याची बॅग तर घे, बॅग घे ना.
बरं दे. चाल बाबू पटकन चाल, नाही तर मास्तर बोलन.
चाल गड्या, आता पटकन आमटी बनवून घेतो.
माय आता गहू कायले काढून ठेवले असं नीनं? नेहा, अ नेहा.
काय झालंय?
अहो म्हटलं हे गहू कायच्यासाठी काढून ठेवले, वाळू टाका लागते काय?
वाळू नाही टाका लागत, दळण करा लागते. पीठ थोडंसंच आहे, आता पीठ भिजवायला गेले मी तर थोडंसंच पीठ आहे डब्यात, संध्याकाळसाठी आहे नाही तर गहू साफ करतो बरं, दळण करून घे, मग कामं गिमं झाले म्हणजे नेऊन ठेवून देईन मी चक्कीवर.
मग करन बापा मी आता थकली, कामा मांग काम, कामा मांग काम, आता थोडीशी लोटतो मी. हा मग नेशीन ना तू दुपारी दळण तर करन मी अर्ध्या घंट्याच्या बाद.
सुपडाही आणून ठेवलं, चाळणी आणून ठेवली, गहूही आणून ठेवले बाहेर. हा सगळं काही इथंच आहे म्हटलं आहे, तर फक्त तुले बसून गहूच साफ करणं आहे. अर्ध्या एका घंट्याचं काम आहे, मग कामं झाले, मग कोणतेच कामं नाही आहे.
हो तर थोड्या वेळानं करन ना मी, नाही थोडी म्हणून राहिली, थोडीशी आता लोटतो. हा इकडे चालू चालू बी पाय दुखते ना, माय टोंगळे दुखते. हा एवढं मोठं पाणी भरलं मोठ्या गुंडानं, हा डोकंही तनतन होऊन राहिलं माय, लय दिवसाबाद ओझं डोक्यावर घेतलं तर.
बरं लोट मग थोडेसे आणि करजो मग गहू साफ.
ठीक आहे.
अहो शांताबाई, काल इकडे नाही आला होता काय तो साधू बाबा? साधू बाबा नाही तर इकडे तर नाही आला. किती वाजताची गोष्ट होय? दुपारी 1-2 वाजताची गोष्ट, दुपारी दुपारी आला होता. तेव्हा मी बाजारागी गेली असन, तेव्हा आला असन तो.
अन बबिता होती घरी, तर ते दरवाजा गी लावून झोपली असन दुपारी. काल आला होता तो साधू बाबा, तर योगेश लय बोलला मले, काय आई म्हणे कोणाच्या चाटीत जातं म्हणे तू, पैसे देतं म्हणे. हा, अन मी ना त्याला 151 रुपये दिले, 200ची नोट काढली मस्त कोरी कोरी. 151 त्याले दिले, पायलीभर गहू दिले. लय बोलला मले, तुला समजत नाही आई म्हणे, हे लोक म्हणे ढोंगी राहते म्हणे, नाही द्या लागत म्हणे यायले म्हणे. बरोबर आहे ना मग, नाहीच द्या लागत, योगेशचं बरोबर आहे. ते काय हो ढोंगी लोक, पैसे कमावाचे धंदे. हा, कामाला नाही जात आहेत काय त्याले? मी गी राहिली असती तर चांगलीच काढली असती, पण काल मी बाजारात चालली गेली, त्याच्यानं वाचला तो कोणता ढोंगी होईत. कायले देतं पण तू बी जास्तीच आहे काय तुझ्या घरी कोणाले देवाले? हा, इकडे उन्हीत तानीत कामाला जा लागते, थंडी राहो पावसाळा राहो, हा इकडे घाम गाडा लागते, तेव्हा पैसे येते, तेव्हा अनाज येते. आणि तू काय फुकट देतं काय कोणाले? नको देत जाऊ अशी कोणाले. नाही देणार बाप्पा, आता माझ्या दारावर कोणी येईन तर हाकलून देईन मी, पण असे ढोंगी लोकायले नाही देणार मी. काल गावात घुमला असन तो, तर प्रीती सांगे आला होता म्हणे, मले दिसला म्हणे साधू बाबा, तेव्हा मी रुपाच्याच घरी बसली होती म्हणे, तर मी खोटी बोलली म्हणे मग त्या साधू बाबा संग. रुपा गेली असं आंघोळीले आणि तेवढ्यातच तो आला. तर काय म्हणू गड्या म्हणे आता. तर म्हटलं म्हणे का मी ह्या घरची पाहुणी नव्हे बाप्पा, मी कोणाच्या घरी हुसकत नाही, आता घरी कोणी आहे नाही, सगळे बाजारा गेले, तुम्ही ये जा पुढच्या हप्त्यात. तरी बी प्रीतीले म्हणे म्हणते पाहुणीन बाई होय तर तुमच्याजवळ जे असन 5-50 रुपये ते तरी दे. हाय ना मग, हा 10 रुपये असन तर तेही द्या, 5 रुपये असन तर तेही द्या. हा कामाले जाणं म्हणा, मग देते तुले 200-300 रुपये रोज. तू या चुकलं पण एवढे मोठे पैसे नाही द्यायला लागत होते, देऊन देते 10-5 रुपये. हा 150 रुपये गेले का नाही फुकाचे? हा 150 रुपयात काय नाही होत होतं, 1 किलो तेल आरामात होत होतं तुया. हा होत नाही होतं काय 150 रुपयात? हो शांताबाई, तेलही होत होतं आणि अजून काही साखर वाकर झाली असती. मग एवढे मोठे पैसे देऊन दिले त्याले कामाचा आणि धामाचा. नाही देणार, आजपासून नाही देणार बाप्पा मी, कानाले खडा लावतो, कोणाले नाही देणार मी. काल बाजारा कोण गेलं होतं मग? दोघे जण गेले होते ना, भावनाले स्वेटर घ्यायचं होतं तर जाय म्हटलं घेऊन दे, नाही तर अजून फुगून गिगून जाईन नाही काय. जा म्हटलं तुम्ही दोघे जण, तर दोघे जण गेले होते, बाजार वाजार केला त्यानंच, किराणा सामान आणला थोडा थोडा आणि स्वेटर घेऊन आली. हा काय चांगलं आहे ना, पाठवत जाय, घरीच तर राहते ते. हा आणते ना बाजार वाजार करता येते बरोबर. हो बाजार गिजार मस्त करते, टमाटर अद्रक लसण सांबार, हा सांगा नाही लागत, मी ना नाही सांगितलं तेही घेऊन आली ते. हा सगळंच आणलं पण तिनं. अन चांगलीच म्हणते आत्या, म्हणते आता बाजार महाग आहे म्हणते, नाही तर हिवाळ्यात बाजार महाग नाही राहत म्हणते. हा भाजीपाला स्वस्त राहते ना हिवाळ्यात, पण ह्या वर्षी महाग आहे गड्या शांताबाई, 20 रुपये पाव आणि 30 रुपये पाव, अन टमाटर 60 रुपये किलो आणि 40 रुपये किलो. हो बाजार आहे ना आता ह्या वर्षी हिवाळ्यात. आता हे कसं हे वातावरण बरोबर नाही आहे ना, हा कधी थंडी लागते कधी पाणी येते, हा ढगाळ वातावरण. आता दरवर्षी हिवाळ्यात नवीन माल निघूनच जाते, तर भाजीपाला स्वस्ताच राहते, 10 रुपये किलो आणि 20 रुपये किलो. हा 200 रुपयात मस्त फुल बाजार होऊन जाते. हो हिवाळ्यात तर मस्त हप्ताभर भाजीपाला पुरते.
आता हे वातावरण बरोबर नाही आहे ना ह्या वर्षी. मागच्या हप्तीत थंडी लागेन, आता थंडीच नाही लागून राहिली. हा हे ढगाळ ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानं भाजीपाला खराब होते. धुंदरी पडल्यासारखं होते ना, सकाळी सकाळी ओस पडते. हा त्याच्यानं भाजीपाला खराब झाला, त्याच्यानं बाजारात महाग विकायला येऊन राहिला आता भाजीपाला. हो हो, कधी कधी सकाळी ओस पडते ना, बाहेर निघून पहा तर ओस दिसते झाडाझुडावर. नाही तर काय मग त्याच्यानं होय भाजीपाला खराब नाही होत काय, किटकं पडते. हा भाजीपाला सडल्यासारखा होते. तर ह्या वर्षी काय माहीत बाप्पा महाग राहीन का स्वस्त होते का नाही होत का महागच राहीन तर. आता महाग राहीन तर काय करा मग, भाजीपाला कमी आणि डाळी जास्त खावायचे मग. हा हप्त्यातून 2 दिवस भाजीपाला आणि 4 दिवस मग डाळी खात जा. हो तसं नाही तर काय मग. आणि आता वावरात निघन तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा खावा लागन मग. हो खाऊले काले मग, एक दिवस आमटी, एक दिवस दाण्याची भाजी, एक दिवस चटणी, नाही काय तुरीच्या शेंगावर भागवा लागन मग. काही ना काही तर करा लागन. हा कसे ना कसे तर दिवस काढाच लागते. हो हो, चाल मग शांताबाई, मी घरी जातो, लय वेळची आली तर बसलीच बसली. बरं ये मग. हो हो. अमाय आई झोपलीच आहे, उठलीच नाही? अर्धा घंट्यानं उठतो म्हणे, 1 घंटा झाला अजून उठलीच नाही इथं. आई लागली काय झोप?
नाही हो, लोटली थोडीशी, लोटपोट होऊन राहिली इकडच्या तिकडे.
जेवण करून घे ना, जेवण नाही करत काय? भूक लागली असेल ना, चाल म्हटलं जेवण करून घे.
झाला काय स्वयंपाक?
हो स्वयंपाकी झाला ना, तुझे जवळ गेले कामावर. चाल ना जेवण करून घे, मग गहू साफ करायचे आहे ना, गहू साफ करून घे जो. हा मग गहू साफ झाल्यावर आंघोळ करून घे जो.
पहिले अंग धुतो अशी म्हणत होती मी, अंग धुतो आणि मग जेवण करतो.
मग अजून गहू साफ करशील तर धुडगुड उडन ना. हा मग अंगिंग खाजवते ना, तुले तर माहित आहे. एक तर होय ते कंट्रोलचे गहू खडे माती लय आहे ना त्याच्यात, त्याच्यानं म्हणून राहिली पहिले जेवण करून घे. हा मग आरामात गहू साफ करतो, तोपर्यंत थोडंसं पचन येऊन जाते आणि मग आरामात आंघोळ कर, अंगपाय धुये, तयारी कर आणि मग बँकेत जाऊ.
तशी करू काय मग? तर एक काम कर ना, इकडे बाहेरच घेऊन ये, उन्हीत चांगलं वाटते, घरात तर थंडीच लागते हो मले. तू या घरात तर ऊनच नाही येत, इकून बी घर आणि तिकूनही घर, तू या लहानसं घर म्हणतात, हा ऊनच नाही येत.
काय करा मग आता, तुले स्लाब टाकाले पैसे मागतो तर तू काही देत नाही, राहा लागून राहिला आता कवेल्याच्या घरात. हा नाही तर मस्त छतवर जाऊन बसाले होत होतं ना. आता स्लाब नाही आहे माझ्या घरी, कवेला आहे. आणि त्याच्यानं म्हणत होती मी बगीचागी विकन बा तर देईन बा मले 50-60 हजार. हा काही इकून तिकून किस्त बिस्त उचलून, हा बँकेतून कर्ज वर्ज काढून करत होती मग मी बरोबर. तर तू बी म्हणतं नको म्हणू त्याले, नको म्हणू त्याले.
आता त्याच्याही मागं डिलेवारी आहे, पोरीची शाळा आहे, हा त्याच्याजवळ बी काही ना काही पैसे पाहिजे ना सुनील जवळ. आता डिलेवारीलेच तर कमी पैसे लागते काय, नॉर्मल डिलेवारी करन तरी 10-20 हजार कुठं गेले नाही, आणि समजा सीझर झालं तर जाते मग ते 60-70 हजारापर्यंत.
हो तेही आहे, त्याच्यानं मी काही म्हणत नाही मग आता.
चाल मग जेवण करून घे.
बरं चाल, जेवण करतो आणि गहू साफ करतो. खडे काढू लागजो म्हटलं, माझ्या डोळ्यानं दिसत नाही. मोठे मोठे काढून घेतो मी, पण बारीक चुरीक खडे दिसत नाही.
तर चाळणीनं गाळून घेजो ना गहू, मग कायले खडे राहते, मोठे मोठे राहीन ते निवडू लागन मग.
बरं चाल मग, ताटवाड, मला भूक लागली. सकाळपासून कामं करू करू भूक लागून जाते.
बरं चाल चाल जेवण करू. मनातल्या मनात म्हणत असं नेहाला कामं करायला लावते.
मनातल्या मनात कायले म्हणन मी? मी तर तुझ्या तोंडावर म्हणतं. हा ना, मला आराम नाही करू देत. हे कर आई न ते कर आई, कामामांग काम न कामामांग काम, कामच सांगत राहतं.
<laughs> बरं जाऊ दे, आता नाही सांगत. चाल मग जेवण करून घे आणि गहू साफ कर, मग तुला कोणतंच काम नाही सांगत.
हो, आणि रात्री म्हणतं तुरीचे दाणे काढा लागन आणि काम नाही सांगत म्हणतं. हा, माझ्यासाठी कामं तयारच राहते. चाल आता येतो मी हात गीत धुवून, ताटवाड.
हा.